नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजचे रोज हिरवी मिरचीचे बाजारभाव पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करणार आहे आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. आवक होती शेहेचाळीस क्विंटलचे किरणवर दावलेले भाव आहे ते क्विंटलमध्ये आहे, ते आपण किलोमध्ये सांगणार आहे. कमीत कमी दर होता वीस रुपयापासून जास्तीत जास्त दर पंच्याहत्तर रुपये प्रति किलोपर्यंत होता. अहमदनगर बाजार समितीमध्ये बत्तीस क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर चाळीस रुपयापासून जास्तीत जास्त पासष्ट रुपये प्रति किलोपर्यंत होते. अहम अमरावती बाजार समितीमध्ये एकोणचाळीस क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर पस्तीस रुपयापासून जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. पुणे मांजरीमध्ये दहा क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर पन्नास रुपयापासून जास्तीत जास्त सत्तर रुपये प्रति किलोपर्यंत होते. छत्रपती संभाजीनगरमध्ये एकशे सहा क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर चाळीस रुपयापासून जास्तीत जास्त अठ्ठावन्न रुपये प्रति किलोपर्यंत होते. खेड चाकण बाजार समितीमध्ये तीनशे प पंधरा क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर पन्नास रुपयापासून जास्तीत जास्त साठ रुपये प्रति किलोपर्यंत होते. भुसावळमध्ये अकरा क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर त्रेचाळीस रुपयापासून जास्तीत जास्त पंचावन्न रुपये प्रति किलोपर्यंत होते. सातारा बाजार समितीमध्ये त्रेचाळीस क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर पन्नास रुपयापासून जास्तीत जास्त साठ रुपये प्रति किलोपर्यंत होते. राहता बाजार समितीमध्ये फक्त दोन क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर पन्नास रुपयापासून जास्तीत जास्त ऐंशी रुपये प्रति किलोपर्यंत होते. कल्याणमध्ये फक्त तीन क्विंटलची आवक दावत आहे. कमीत कमी पस्तीस जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये प्रति किलो. कळमेश्वर बाजार समितीमध्ये सतरा क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर पंचेचाळीस रुपये तर जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रति किलोपर्यंत होते. सोलापूर बाजार समितीमध्ये एकशे दहा क्विंटलची आवक झाली. ती कमीत कमी दर पस्तीस रुपयापासून जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. जळगाव बाजार समितीमध्ये पन्नास क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर चाळीस रुपयापासून जास्तीत जास्त साठ रुपये प्रति किलोपर्यंत होते. पुण्यामध्ये सातशे शहाण्णव क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर पस्तीस रुपयापासून साठ रुपये प्रति किलोपर्यंत होते. पुणे खडकीमध्ये दोन क्विंटलची आवक होती. जास्तीत जास्त चाळीस रुपये भाव होता. पुणे मोशीमध्ये चौऱ्याण्णव क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर चाळीस रुपयापासून जास्तीत जास्त साठ रुपये प्रति किलोपर्यंत होते. जन्नूर लातूरमध्ये बावीसशे त्रेचाळीस क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर तीस रुपयापासून जास्तीत जास्त अठ्ठ्याहत्तर रुपये प्रति किलोपर्यंत होते. राहुरी बाजार समितीमध्ये बारा क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर वीस रुपयापासून जास्तीत जास्त ऐंशी रुपये प्रति किलोपर्यंत होते. रत्नागिरी बाजार समितीमध्ये त्रे तेवीस क्विंटलची आवक झाली. ती कमीत कमी दर चोपन्न रुपये तर जास्तीत जास्त सत्याहत्तर रुपये प्रति किलोपर्यंत होते. कराडमध्ये तेहतीस क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर पंचावन्न रुपयापासून जास्तीत जास्त साठ रुपये प्रति किलोपर्यंत होते. रामटेक बाजार समितीमध्ये सहा क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर साठ रुपयापासून जास्तीत जास्त ऐंशी रुपये प्रति किलोपर्यंत होते. कामठी बाजार समितीमध्ये चार क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर पन्नास रुपयापासून जास्तीत जास्त साठ रुपये प्रति किलोपर्यंत होते. हिंगणामध्ये चार क्विंटलची आवक होती. कमीत कमी चाळीस रुपयापासून जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रति किलोपर्यंत होते. पुणे मुंबई हिरवी मिरची बाजारभावात चांगली तेजी आहे. असेच रोजच्या रोज पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव तेजी मंदिर रिपोर्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.